महाराष्ट्रातील राजकारणामध्ये एक वेगळंच ट्विस्ट आणणारी घटना आज बारा जून दोन हजार पंचवीसच्या सकाळी घडली. मुंबईतील बांद्रा इथे स्थित असलेल्या ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये मनसेचे अध्यक्ष raj thackeray आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट झाल्याची चर्चा आता राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये रंगतीये. खरं तर काही दिवसांपासून मुंबईमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात विविध ठिकाणी जी बॅनरबाजी होतीये त्यावरून ठाकरे बंधू म्हणजेच मनसे अध्यक्ष raj thackeray आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं पुन्हा मनोमिलन होणार, पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा रंगत होती. दोन्ही गटातील विविध नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी यासाठीची मागणी अगदी जोर लावून धरली होती आणि हे सगळं घडत असतानाच मनसे अध्यक्ष raj thackeray यांची चक्क devendra fadnavis यांनी जर भेट घेतली असेल तर यामुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळामध्ये वेगळी उलथापालथ होऊ शकते असे अंदाज बांधले जातात. आणि हे सगळं घडत असतानाची जी वेळ आहे ती सुद्धा अत्यंत लक्षवेधी ठरतीये. खरं पाहायला गेलं तर राज्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत आणि यामध्ये प्रतिष्ठित मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकींचा सुद्धा समावेश आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा होत होती. खरं तर मध्यंतरी शिंदे गट आणि मनसेचे नेते एकत्र येतील, मनसेची शिंदे गटाबरोबर युती होईल अशीही चर्चा सुरू झाली होती. मात्र त्या सगळ्याला फाटा देत आता मुख्यमंत्री devendra fadnavis आणि मनसे अध्यक्ष raj thackeray हे एकत्र भेटल्याची चर्चा रंगतीये आणि यामुळे आता नेमकं राजकीय वर्तुळात काय बदलणार याकडे सर्वांचं लक्ष वेधून आहे. आज बारा जूनच्या सकाळी राज्यातील राजकारणात मोठी घडामोड घडल्याचं अनेक वृत्तवाहिन्यांकडून म्हटलं जात आहे. मुंबईतील वांद्रे इथे ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray व मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट झाल्याची चर्चा आहे. तसंच दोन्ही नेत्यांच्या कार्स या हॉटेल परिसरामध्ये दिसून आल्यात असं सुद्धा म्हटलं जात आहे. खरं तर एका बाजूला दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा रंगत असताना या प्रकारे फडणवीस आणि ठाकरेंची भेट कशाचा संकेत असू शकते याकडे सगळ्यांचं लक्ष वेधून आहे. आपण मागील काही काळातील घडामोडी जर पाहिल्या तर त्यामध्ये महत्त्वाची घडामोड म्हणजे आपल्याला माहिती असेल तर मनसे अध्यक्ष raj thackeray व ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांचे वाढदिवस हे अगदी एका दिवसाच्या अंतराने येतात. मनसे अध्यक्षांचा वाढदिवस हा चौदा जूनला असतो तर आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस हा तेरा जूनला असतो. हेच औचित्य साधत महाराष्ट्रातील विविध ठिकाणी झालेल्या बॅनरबाजीमध्ये आदित्य ठाकरे आणि raj thackeray यांना एकत्रित शुभेच्छा देणारे बॅनर लागलेले आहेत. काका पुतण्या आता एकत्र वाढदिवस साजरा करणार असे मजकूर असलेले हे बॅनर ठाकरे बंधू एकत्र येणार का या चर्चांना, या शक्यतांना आणखीनच वाव देत होते. आणि हे सगळं घडत असतानाच आज अचानक devendra fadnavis यांनी राज ठाकरेंची भेट का घेतली असावी यावरून चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. खरं पाहायला गेलं तर raj thackeray आणि devendra fadnavis यांच्यामध्ये भेट झाल्याचं अजूनही अधिकृतरित्या समोर आलेलं नाहीये. मात्र तरी सुद्धा या दोन्ही नेत्यांच्या कार या हॉटेल परिसरामध्ये दिसून आल्यात. मुख्यमंत्री फडणवीस काही वेळापूर्वी याच हॉटेलमध्ये पोहोचलेत आणि raj thackeray हे वांद्रे येथील ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये दाखल झालेत अशी चर्चा होतीये. यावेळी जर या दोन्ही नेत्यांमध्ये भेट झाली असेल तर या भेटीतून नेमकी काय चर्चा झाली आहे याबाबतची अधिकृत माहिती सध्या मिळालेली नाहीये. दोन्ही नेते एकाच वेळी एकाच हॉटेलमध्ये पोहोचणं हा योगायोग आहे की ठरवून झालेली भेट आहे याबाबत विविध तर्कवितर्क लावण्यात येतात. अर्थातच याबाबतची अधिकृत माहिती जेव्हा समोर येईल तेव्हा आम्ही आपल्यापर्यंत नक्की पोहोचवू. आणि हे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आणि loksatta डॉट कॉम या साईटला सबस्क्राईब करायला आपण विसरू नका. पाहत रहा loksatta live.